नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त आरजे अक्षय नव्या व्लॉगमध्ये तुम्हाला भेटायला आलेलो आहे आणि पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आपण सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि अगदी कोल्हापूर शहरात मी सध्या उभा आहे. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला लय भारी गोष्ट दाखवणार आहे. म्हणजे कोल्हापूरला जगात भारी कोल्हापूर असं म्हणतात आणि ते जगात भारी कोल्हापूर कशासाठी आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला अशी युनिक गोष्ट दाखवणार आहे, कदाचित तुम्हाला माहिती असेल पण बऱ्याच लोकांना ही माहिती नाही आहे. त्याच्यामुळं माझ्या व्लॉगच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवायची आहे. तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ना जगातला पहिला पुतळा कोल्हापूर शहरात उभारण्यात आला होता एकोणीसशे पन्नासमध्ये. नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नासमध्ये कोल्हापूर शहराच्या अगदी मध्यभागी म्हणजे बिंदू चौक नावाचा एक एरिया आहे आणि त्या बिंदू चौकात हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, बाबासाहेब आंबेडकर हयात असताना हा पुतळा कोल्हापूर शहरामध्ये उभारण्यात आलेला होता. तर या दोन्ही पुतळ्यांचं अनावरण जेव्हा पार पडलं त्यावेळी तिथे जमलेल्या दोन सामान्य व्यक्तींकडून या दोन्ही पुतळ्यांचं ना उद्घाटन करण्यात आलेलं होतं. आणि विशेष गोष्ट अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी कोल्हापूर शहराच्या दौऱ्यावर होते त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वतःच्या या पुतळ्याला भेट दिलेली होती. आता हा पुतळा कोणी उभा केला आणि हा पुतळा उभारण्यामागचं कारण काय होतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे हा पुतळा उभा केला त्याचबरोबर या पुतळ्याच्या अगदी बाजूला महात्मा ज्योतिराव फुले यांचा सुद्धा पुतळा तिथं उभारण्यात आलेला होता. आणि अर्थातच हा पुतळा ज्यांनी उभा केला ते या दोन महान व्यक्तींचा विचार पुढे नेण्यासाठीच हा पुतळा त्यांनी या करवीर नगरीत उभारण्यात आलेला होता. ॲक्च्युली महादेवराव बागल, भाई बागल नावाचे एक गृहस्थ होते आणि अगदी पुरोगामी विचाराने प्रेरित झालेले, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेले भाई बागल पुढच्या पिढीसाठी म्हणजे कोल्हापुरातल्या पुढच्या पिढीसाठी प्रेरणा मिळावी म्हणून या दोन महापुरुषांचा पुतळा त्यांनी या बिंदू चौकात उभारण्यात आलेला होता. तर भाई बागल यांचे जे वडील होते खंडेराव बागल, ते सुद्धा सत्यशोधक समाजाचे नेते होते. त्यांच्यावर सुद्धा महात्मा फुलेंच्या विचारांचा पगडा होता आणि कोल्हापुरात काम करत असल्यामुळं इथे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी इतकं मोठं काम करून ठेवलं होतं, त्याच्यामुळं त्यांच्याही विचारांचा त्यांच्या मनावर पगडा होता. मुलावर सुद्धा असेच संस्कार केलेले होते, म्हणूनच भाई बागल इतके पुरोगामी झालेले होते. कोल्हापुरात एकदा महात्मा गांधी सुद्धा आलेले होते आणि त्यावेळी खंडेराव बागलांनी भाई बागलांची ओळख म्हणजे आपला मुलगा म्हणून महात्मा गांधींना करून दिलेली होती. तेव्हापासून भाई बागल सुद्धा गांधी विचारांनी प्रेरित झालेले होते. भाई बागल हे मोस्टली दलित लोकांसाठी, त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी काम करत होते आणि ते तत्वाशी आपल्या खूप एकनिष्ठ होते. म्हणजे देवाला वगैरे ते मानत नव्हते. थोडे वैज्ञानिक आणि पुरोगामी असल्यामुळं या सगळ्या गोष्टींवर, कर्मकांडांवर त्यांना विश्वास नव्हता आणि इतके तत्वनिष्ठ असल्याचा त्यांना तोटा सुद्धा त्यांच्या घरामध्ये झाला होता. म्हणजे असं सांगण्यात येतं की त्या काळामध्ये त्यांच्या घरामध्ये नातीचं लग्न होतं. नातीच्या लग्नावेळी त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या घरच्यांनी लग्नपत्रिका छापली आणि लग्नपत्रिकेमध्ये वर देवाचं नाव असं लिहिलेलं होतं, असं असं प्रसन्न असं देवाचं नाव घातलेलं होतं. तर त्यावेळी भाई बागलांना ही गोष्ट अजिबात आवडली नाही आणि त्यांनी आपल्या मुलाला आणि आपल्या घरच्यांना सांगितलं की एकतर हे देवाचं नाव काढा, नाहीतर मग माझं नाव याच्यातून काढून टाका. मग घरच्यांनी काही त्यांचं ऐकलं नाही. मग महादेव बागलांनी काय केलं की बंड करून त्यांनी डायरेक्ट घर सोडून गेले ते आणि शिवाजी युनिव्हर्सिटीच्या गेस्ट हाऊसमध्ये अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत ते तिथंच राहिलेले होते. म्हणजे नातीच्या लग्नाला पण आले नाहीत आणि त्यांनी घर सोडून दिलं, म्हणजे घराचा त्यागच केला. तर इतके तत्वनिष्ठ नेते आत्ताच्या काळात तर आपल्याला दिसतच नाहीत. तर भाई बागल असे होते. तर त्यांनीच हा पुतळा जो आहे बाबासाहेब आंबेडकरांचा तो कोल्हापुरात त्यावेळी बांधून ठेवलेला होता, म्हणून मी आज हा व्हिडिओ करू शकलो. सो कोल्हापुरातला हा मस्त व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आपल्या व्लॉगच्या माध्यमातून. तर असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे पुढे सुद्धा. त्यासाठी काय करायचं आहे, हा व्हिडिओ नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि माझं Bulletwala Akshay हे जे चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करायचं आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. स्वतःची काळजी घ्या आणि बघत राहा Bulletwala Akshay. Good bye, tata, bye bye, take care.